जय श्रीकृष्ण सर्वांना खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोक, त्या श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी किंवा तुमच्या इतर काही प्रश्न असतील भगवद्गीतेसंबंधित, तर ते तुम्ही मला विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. तर सर्वप्रथम आपण श्लोकाचा अर्थ जाणून घेऊयात, त्यानंतर त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. कारण तात्पर्य जाणून घेतल्याशिवाय आपण अर्थ जाणून घेऊन काहीही उपयोग नाही, त्यामुळे तात्पर्य तर आपण जाणून घेतलंच पाहिजे. तर याचा अर्थ आधी आपण जाणून घेऊयात. भगवंताशी संबंधित नसणाऱ्या व्यक्तीची बुद्धी दिव्य नसते किंवा त्याचे मनही स्थिर नसते. दिव्य बुद्धी आणि स्थिर मनावाचून शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही आणि शांती वाचून सुख प्राप्ती होऊ शकत नाही. तर आता आपण याचा अर्थ जाणून घेतला, तर आता त्याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. मनुष्य श्रीकृष्ण भावना भावित होत नाही तोपर्यंत त्याला शांती प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून पाचव्या अध्यायात निश्चितपणे सांगण्यात आले आहे की भगवान श्रीकृष्ण सर्वतः आणि यज्ञ त्यांच्या शुभ फळांचे एकमेव भोक्ता, संपूर्ण प्राकृतिक सृष्टीचे स्वामी आणि अखिल प्राणीमात्रांचे मित्र आहेत. हे सत्य जाणणाऱ्या मनुष्याचाच वास्तविक शांतीची प्राप्ती होते. म्हणून जो श्रीकृष्ण भावना भावित नाही त्याच्या मनापुढे अंतिम ध्येय हे असूच शकत नाही. अंतिम ध्येयाचा अभाव नसल्यामुळे त्याचे मन सदैव चंचल असते. श्रीकृष्ण हेच भोक्ता, स्वामी आणि प्रत्येकाचे मित्र आहेत. हे सत्य जाणणारा मनुष्य स्थिर मनाद्वारे शांतीची प्राप्ती करू शकतो. म्हणून श्रीकृष्णांशी संबंध न ठेवता आपले कर्म करणारे लोक निश्चितपणे नेहमी दुःखी आणि अशांतच असतात. जरी त्यांनी जीवनामध्ये शांती आणि प्रगतीचा कितीही देखावा केला तरी ते खचितच नेहमी दुःखी आणि अशांतच असतात. श्रीकृष्ण भावना ही स्वयंप्रकाशित शांत स्थित आहे, जी केवळ श्रीकृष्णांशी संबंध ठेवल्यानेच प्राप्त होऊ शकते. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व तात्पर्य जाणून घेऊयात. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. तर हा झाला याचा अर्थ. आपण याचं तात्पर्यही जाणून घेऊयात.
भक्ताची सर्वच इंद्रिय भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न झाली पाहिजेत, अन्यथा विषयभोगामध्ये रत असलेले एखादे इंद्रियही त्याला दिव्य प्रगती पथारून भ्रष्ट करू शकते. अंबरीश महाराजांच्या चरित्रात सांगितल्याप्रमाणे सर्व इंद्रिय श्रीकृष्ण भावना भावित होणे अत्यावश्यक आहे, कारण मनाला नियंत्रित करण्याची हीच योग्य प्रक्रिया आहे. तर याचं तात्पर्य थोडंसं छोटं होतं, म्हणजे लहान होतं. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. मनुष्य हे महाबाहू, ज्याची इंद्रिय विषयांपासून नियंत्रित केलेली असतात त्याची बुद्धी निश्चितपणे स्थित असते. तर याचं जे तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. केवळ श्रीकृष्ण भावनेद्वारे किंवा सर्व इंद्रियांना भगवंतांच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त करूनच इंद्रिय तृप्तीच्या आवेगांना नियंत्रित करणे शक्य आहे. प्रबळ शक्तीने शत्रूचे दमन करता यावे तयुद्ध इंद्रियेही नियंत्रित केली जाऊ शकतात, पण मानवी प्रयत्नांद्वारे नव्हे तर केवळ भगवंताच्या सेवेमध्ये युक्त केल्यानेच ती नियंत्रित करता येतात. केवळ श्रीकृष्ण भावनेद्वारेच एखाद्याची बुद्धी वास्तविकपणे स्थिर होऊ शकते आणि या कलेचे आचरण त्याने एका प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली केले पाहिजे. हे तथ्य जाणणाऱ्या मनुष्यास साधक किंवा मोक्षप्राप्तीकरिता योग्य असा विद्यार्थी म्हटले जाते. सर्व जीवांची जी रात्र असते ती अंतसमयी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मनुष्याची रात्र असते. बुद्धिमान मनुष्याचे दोन वर्ग असतात. एक वर्ग इंद्रिय तृप्तीकरिता भौतिक कर्म करण्यामध्ये बुद्धिमान असतो आणि दुसरा वर्ग अध्यात्मा साक्षात्कारासाठी अनुशीलन करणाऱ्या आणि जागृत असणाऱ्या अंतर्दर्शी मुलांचा असतो. आत्मनिरीक्षक मुनी किंवा विचारी मनुष्याची कर्म करण्याची वेळ ही भौतिक गोष्टीत गर्ग असणाऱ्या व्यक्तींसारखी रात्र असते. भौतिकवादी मनुष्यांना आत्मसाक्षात्काराविषयी अज्ञान असल्याने अशा रात्रीच्या वेळी ते गाढ झोपलेले असतात. भौतिकवादी मनुष्याच्या रात्रसमयी आत्मनिरीक्षणी मुनी दक्षपणे जागृत असतो.
आध्यात्मिक संस्कृतीमधील यथावकाश प्रगतीमुळे मुनीला दिव्य आनंद प्राप्त होतो. या उलट भौतिक कर्म करणाऱ्या मनुष्यात आत्मसाक्षात्काराविषयी निद्रिस्त असल्यामुळे विविध प्रकारची इंद्रिय सुखाची स्वप्ने पाहत असतो आणि त्याच्या निद्रावस्थेमध्ये त्याला कधी आनंद तर कधी दुःख वाटत असते. आत्मनिरीक्षक मनुष्य भौतिक सुख आणि दुःखांविषयी नेहमी उदासीन असतो. तो भौतिक परिस्थितीमुळे विचलित न होता आपल्या आत्मसाक्षात्काराच्या कर्मामध्ये मग्न असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तरी देखील तुम्हाला या व्हिडिओ संबंधी काही प्रश्न विचारायचे असतील तर तेही तुम्ही मला विचारू शकतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री कृष्णा, जय श्रीराम.